या भारत देशाच्या इतिहासात अनेक समाजसुधारक, स्वातंत्र्य सैनिक, देशभक्त होऊन गेलेत. त्यापैकीच एक सुपरिचित, बुद्धीचे व ज्ञानाचे प्रकांड पंडित, कुशल राजकारणी, अर्थशास्त्र पारंगत, न्यायशास्त्राचे प्रचंड ज्ञान असलेले महान व्यक्ती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चौदा एप्रिल हा दिवस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने या भारत देशातच नव्हे तर परदेशातही मोठ्या उत्साहाने साजरा करताना आपण बघतो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समाजावर होत असलेल्या अन्याय, अत्याचाराविरुद्ध लढण्याची तळमळ होती, म्हणून डॉक्टर बाबासाहेबांनी चळवळ सुरू केली. एकोणीसशे तीस चाळीसच्या दशकात खूपच जातीभेद उफाळला होता. त्यावेळी समानतेची कल्पना करणे सुद्धा शक्य नव्हते. भारतीय सभ्यतेमधील वृत्ती अशी होती की राजे वरिष्ठ कामे कार करायचे व खालच्या दर्जातील लोकांकडून साफसफाईची कामे करून घेतली जात होती. भारत स्वतंत्र झाला तरीही खालच्या वर्गातील लोकांची परिस्थिती बदललेली नव्हती. अशा वेळी खालच्या वर्गातील लोकांना म्हणजेच भारतीय समाजाला समाजसुधारकाची अतिशय गरज होती. ती खंबीरपणे डॉक्टर बाबासाहेबांनी पार पाडत असताना जातीभेदापासून जनजागृती, खालच्या वर्गातील लोकांना अपवित्र मानले जायचे, त्यांचा स्पर्श टाळत असत, अपमानाची वागणूक वागणूक मिळत असे. हे सर्व प्रकारावर खंबीरपणे भूमिका घेणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच होत. कायद्याचे शिक्षण घेत असताना अस्पृश्यांना शिक्षणाचे महत्त्व काय याचा प्रचार व प्रसार करत अस्पृश्यांना सोबत घेऊन चळवळ खंबीरपणे राबविली. स्वातंत्र्यानंतर भारताचे पहिले कायदा मंत्री म्हणून डॉक्टर बाबासाहेबांनी समर्थपणे जबाबदारी पार पाडली. भारतीय नागरिकांना न्याय, हक्क, अधिकार, समता व बंधुता यांच्या आधारे भारतीय संविधान लिहून समस्त भारतीय नागरिकांवर कोटी कोटी उपकार केले. अशा महामानवास समस्त भारतीयाकडून मानाचा व स्वाभिमानाचा मुजरा. जय भीम, जय संविधान.